वाढवण बंदराला केंद्राची मंजुरी मिळाली आहे. वाढवणमुळे आता बारा लाख रोजगार निर्मिती होणार असल्याचं अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. वाढवण प्रकल्पाचा खर्च हा शहात्तर हजार दोनशे कोटी इतका आहे, तर जगामधल्या दहा बंदरामध्ये वाढवण बंदराचा समावेश होणार आहे. वाढवण बंदराची विकसित क्षमता ही दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष टन इतकी आहे. दरम्यान वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध आहे, त्यांचं काय म्हणणं आहे तेही पाहूयात.
हा प्रकल्प कायदे, नियम, लोकशाही, पर्यावरण या साऱ्यांना धाब्यावर बसवून आमच्या माथे मारण्याचा जो काही हा प्रयत्न चालू आहे, ह्या संपूर्ण प्रयत्नाचा आम्ही जाहीर तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. ह्या प्रकल्पाच्या विरोधामध्ये अनेक आंदोलने, त्याच पद्धतीने अनेक कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहेत. या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये डहाणू तालुका एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऑथॉरिटीने जो काही अन्यायकारी निर्णय आमच्यावर आम्हा आमच्यावरती लादला.